जानेवारी महिन्याच्या अखेरीस दयानंद चोरघे पक्षांतर करणार. भिवंडी येथे जाहीर मेळावा घेऊन 5000 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत होणार पक्षप्रवेश. ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष व DY फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरघे यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचे निश्चित झाले आहे. मात्र ते कोणत्या पक्षात जाणार हे पक्षप्रवेशाच्या 2 दिवस अगोदर पत्रकारांना कळवणार असल्याचे त्यांनी पत्रकारांना सांगितले आहे. नगरपरिषदेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी झालेल्या मतभेदानंतर दयानंद चोरघे यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते कोणत्या पक्षात जातील याबाबत उलट सुलट चर्चा होती. मात्र त्यांनी कोणत्याही पक्षात थेट प्रवेश न घेता वेट अँड वॉचची भूमिका घेतली. आता त्यांनी पक्ष प्रवेश होणार असल्याचे जाहीर केले असून भिवंडी, शहापूर, मुरबाड, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ व पालघर जिल्ह्यातील वाडा या भागातील माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, माजी सभापती, माजी उपसभापती, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सहकार क्षेत्रातील आजी माजी पदाधिकारी, विविध पक्षातील कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांच्यासह 5000 पेक्षा जास्त कार्यकर्त्यांना घेऊन त्यांचा पक्ष प्रवेश होणार आहे. त्यासाठी त्यांनी भिवंडी येथे जाहीर मेळावा घेण्याचे ठरवले असून या मेळाव्यातच त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. ते कोणत्या पक्षात जाणार याबाबत त्यांना विचारले असता जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत पक्षप्रवेश होणार असून ज्या दिवशी पक्षप्रवेशाची तारीख जाहीर होईल त्याच्या 2 दिवस आधी कोणत्या पक्षात जाईल हे मी पत्रकारांना पत्रकार परिषद घेऊन जाहीर करेल, असे त्यांनी सांगितले आहे. दयानंद चोरघे मोठी फौज घेऊन पक्षप्रवेश करणार असल्याने ते ज्या पक्षांमध्ये जातील त्या पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. तर दुसरीकडे मात्र उतरती कळा लागलेल्या काँग्रेस पक्षाची अवस्था अत्यंत बिकट होणार असल्याचे बोलले जात आहे. दयानंद चोरघे हे कोणत्या पक्षात जाणार हे गुलदस्त्यात असले तरी जिल्ह्यामध्ये त्यांच्या पक्षप्रवेशाची मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे.